नमस्कार, Santgorobakakasamachar न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय येथे जागतिक ओझोन दिन साजरा करण्यात आला. एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन राबवणारे हे जिल्ह्यातील अग्रक्रमांकाने राबविणारे हे एक महाविद्यालय आहे. 16 सप्टेंबर रोजी उमरगा येथील भारत शिक्षण संस्था संचलित श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय उमरगा येथील NCC या रॅलीस हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. ही रॅली महाविद्यालयापासून बस स्थानकापर्यंत नेण्यात आली.
फिर तो फिर.
रॅलीमध्ये समाजजागृतीविषयी तसेच पर्यावरण आरोग्याविषयी घोषणा देऊन रॅलीचे समापन महाविद्यालयात करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Sanjay Aswale, doctor Vilas Ingale, doctor Padmakar Pitle, captain doctor Dnyaneshwar Chitampalle, doctor Santosh Suravase, NCC cadets, प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. ही रॅली शहरातून जात असताना सर्व नागरिक आतुरतेने पाहत होते, कारण एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन सर्वांसमोर येणारे श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय आहे असे तेथील चर्चा सुरू होती. तर आपण यांना अशाच शुभेच्छा देऊ, असेच वरचेवर उपक्रम ते राबवत जातील याबद्दल धन्यवाद.